अहिल्यानगर शहरामध्ये आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली. भाजपाचा 6 एप्रिल रोजी स्थापना दिन आहे. या स्थापना दिनानिमित्त व बूथ कमिटीचा आढावा घेण्यासाठी ही बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, आमदार मोनिका राजळे, आमदार विक्रमसिंह पाचपुते, युवा नेते अक्षय कर्डिले, अरुण मुंडे, बाजार समिती उपसभापती जिल्हा सरचिटणीस संतोष म्हस्के यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व बूथ कमिटीचे मेंबर, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गेल्या 2 महिन्यापासून सुरू आहे आणि आमच्या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, आमचे कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, यांच्या संकल्पनेनुसार आम्ही राज्यामध्ये 1.5 कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियानाचं उद्दिष्ट या ठिकाणी सुनिश्चित केलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आत्तापर्यंत 1 कोटी 46 लाख हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकपासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सदस्य झालेले आहेत. हे एका प्रकारे विक्रम आहे. आणि 6 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या स्थापनाच्या दिनाच्या निमित्तानं आम्ही 1 कोटी 51 लाख हे उद्दिष्ट 100% सफल करणार आहोत. या अनुषंगानं उत्तर महाराष्ट्राचा 3 दिवसीय माझा प्रवास आहे. आज नगरला बैठक आहे, दुपारी 4 वाजता शिर्डीला आहे, त्यानंतर उद्या नाशिकला संघटनात्मक आमच्या तिघही जिल्ह्यांची एकत्र बैठक सकाळी 10 वाजता आहे. ती झाल्यानंतर सायंकाळी मालेगावला आहे 5 वाजता आणि त्यानंतर 5 तारखेला सकाळी 10 वाजता जळगावला तिघही संघटनात्मक जिल्ह्याची बैठक असेल, त्यानंतर धुळ्याला असेल. अशा पद्धतीनं आमचा हा प्रवास आहे. या प्रवासामध्ये साधारणतः सामान्य सदस्य करणं, सक्रिय सदस्य करणं, बूथ रचना गठीत झाली की नाही त्याचं सत्यापन तपासणं, बूथवर 1+11 असे 12 एकूण बूथ समिती, कार्यसमिती व्यवस्थित त्या ठिकाणी रचना लागली की नाही, या व्यतिरिक्त मंडल अध्यक्षांची हेअरिंग जी उद्यापासून या ठिकाणी सुरू होणार आहे आणि 6 तारखेपर्यंत त्याला आम्हाला संपवायचं आहे. मंडल अध्यक्षांची हिअरिंग या ठिकाणी होईल. एका मंडलातून मंडल अध्यक्षपदासाठी 3 इच्छुकांची नावं घेतली जातील. जी नावं येतील ती आमचे या मंडलाचे निवडणूक प्रभारी म्हणून जे कोणी जातील ते बंद लिफाफ्यामध्ये माननीय आमचे संघटन मंत्री माझ्याकडे जमा करतील आणि आम्ही प्रदेशाकडे जमा करू. माननीय प्रदेश अध्यक्ष आणि कार्यकारी अध्यक्ष या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील आणि त्यानंतर साधारणतः 15 एप्रिल ते 25 एप्रिलपर्यंत जिल्हाध्यक्षांच्या निवडणुकीच्या प्रक्रिया देखील या ठिकाणी पूर्ण होतील. अशा पद्धतीनं या संघटन पर्वामध्ये आमच्या टप्प्याटप्प्यानं मग ते सामान्य सदस्य असेल, सक्रिय सदस्य असेल, बूथ अध्यक्ष, बूथ समिती रचना असेल, मंडल अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष अशा या टप्प्याटप्प्यातील सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील. जसं मी मगाशी आपल्याला म्हटलं की महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 46 लाख या ठिकाणी झालेले आहे सदस्य, तसं उत्तर महाराष्ट्रामध्ये 21,46,304 एवढं आमचं या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये सामान्य सदस्य झालेले आहेत. 176 पैकी 173 मंडलाची रचना या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि विशेषतः आमचे कार्यकर्ते पुढील या 3 दिवसामध्ये 3 दिवस 3 तास 30 घरं जाऊन एका विधानसभेमध्ये किमान पुन्हा 10-10 हजार हे आपलं सामान्य सदस्य करण्याचं आणि एका बूथवर 3 सक्रिय सदस्य करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी पूर्ण करतील याचा मला विश्वास आहे. मला असं वाटतं की 6 तारखेला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं एक उत्सव साजरा करणार आहोत. या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घराघरावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावतील, घराच्या बाहेर रांगोळी काढतील, कमलचिन्ह त्या ठिकाणी त्या रांगोळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसतील. या व्यतिरिक्त घरामध्ये मिष्टान्न त्या ठिकाणी घरामध्ये चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी अन्न त्या ठिकाणी तयार करतील. या व्यतिरिक्त कार्यकर्ते राज्यभरातील जवळपास 1149 मंडलावर एकाच वेळेस 12 ते 2 या दरम्यान एकत्र येतील. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं एकत्र आल्यानंतर स्थानिक वक्ते आधी बोलतील, आपले विचार व्यक्त करतील. त्यानंतर माननीय कार्यकारी अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील, प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील आणि 2 वाजता राज्यभरातील कार्यकर्त्यांना ऑनलाईन माननीय हे तिघही नेते, आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे कार्यकर्त्यांशी संबोधन करतील, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रेरित करतील. 1 कोटी 51 लाख सदस्य केल्याबद्दल कार्यकर्त्यांचं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी अभिनंदन करतील. अशा पद्धतीनं 6 तारखेला भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस साजरा होईल. विशेषतः मी आपल्या माहिती करता या ठिकाणी सांगतो की राज्यातील सर्वाधिक सदस्य संख्या असलेली एकमेव कुठली पार्टी असेल तर ती भारतीय जनता पार्टी असेल, हे निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. या व्यतिरिक्त 14 तारखेला महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं कार्यकर्ते वस्ती पाड्यावर जाऊन त्या ठिकाणी सेवा दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा करतील. वेगवेगळे सामाजिक वेगवेगळे सेवाभावी उपक्रमाच्या माध्यमातून महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देखील या ठिकाणी करतील. अशा पद्धतीने आमचे कार्यक्रम उपक्रम आहेत. संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाचा अनुषंगाने. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.